विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असताना बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा समसंबंध आणि याच्यामध्ये संख्यांचा समसंबंध विषय आज आपण बघणार आहोत. बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा उपघटक म्हणजे संख्यांचा समसंबंध, संख्यांमधला समसंबंध, कोरिलेशन बिटवीन the numbers, वेगवेगळ्या नंबर्समध्ये असलेला समसंबंध काय आहे तो आपण या ठिकाणी आज अभ्यासणार आहोत. त्यासाठी काही सराव प्रश्न आपण बघणार आहोत. त्या सराव प्रश्नांच्या मदतीने आपण या ठिकाणी काही संख्यांमध्ये समसंबंध अभ्यासणार आहोत. बघा, आपल्याला काय दिलेलं असतं, समसंबंध, संख्या असो, आकृती असो किंवा अक्षर असो, तीन प्रकारचे प्रश्न परीक्षेत येतात. पहिली आकृती किंवा पहिली संख्या किंवा पहिलं अक्षर यांचा दुसऱ्याशी काहीतरी संबंध असतो. तोच संबंध जसाच्या तसा घेऊन तिसरी आणि चौथीमध्ये काहीतरी संबंध असतो. म्हणजे पहिलं पद आणि दुसरं पद, first term and second term is a relation. That relation takes place in third number and fourth number. तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये तोच संबंध जसाच्या तसा टिकवलेला असतो. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिल्या आणि दुसऱ्या पदामध्ये नेमका काय संबंध आहे तो संबंध ज्याला समजला, ज्याला सापडला, त्याने तिसऱ्या आणि चौथ्या नंबरमध्ये असलेला संबंध, तोच संबंध वापरून चौथं पद त्या ठिकाणी शोधायचंय चार ऑप्शन मधून, चार पर्यायांमधून. यासाठी करायचं काय, आपल्याला फक्त मोर अँड मोर प्रॅक्टिस त्या ठिकाणी करायची आहे. आज आपण या भागात काही सराव प्रश्न समजून घेणार आहोत, समसंबंध असलेला, correlation between first and second, third and fourth. चला पहिला प्रश्न बघा, 0 3 10, 0 3 ला 10 तर 8 ला किती? 3 is to 10, 8 is to what? 8 ला काय असेल, 8 कोणता संख्येचा संबंध असेल? तर बघा 3 आणि 10 मध्ये काय संबंध आहे, आपण जर तिप्पट करून बघितलं, 3 त्रिक 9 अधिक 1 10 होतात, 8 त्रिक 24 अधिक 1 25 होतात, 25 इथं आपल्याला दिसत नाही. म्हणजे हा नियम आपण या ठिकाणी लागू करू शकत नाही किंवा हा सहसंबंध, हा कोरिलेशन आपण या ठिकाणी सांगू शकत नाही. मग करायचं काय आता, 3च्या तिप्पट केलं नाही आहे, 3च्या दुप्पट केलं 6, 6 अधिक 2 केलं 8 होत, 8 होतात, इथं 10 दिलंय. किंवा 3च्या दुप्पट केलं 6, त्याच्यामध्ये 4 मिळवले 10 होतात. 8च्या दुप्पट केलं 16, 16 मध्ये 4 मिळवले, इथं आपल्याला उत्तर दिसत नाही 20. मग आता कोणता नियम असा वापरला असेल तर बघूया काय दिसतंय आपल्याला. आता इथं जर आपण बघितलं तर हा 3 आहे, बरोबर. आता हा 3 कसा आला? 4च्या अगोदरची संख्या आहे, 4 वजा 1 केला तर 3 आपल्याला मिळतो, बरोबर. आणि हा 4 वजा 1 केला तर 3 मिळतो. मग आता 4 हा कोणाचा वर्ग आहे? हा 2चा वर्ग आहे, वजा 1 केला तर हा 3 मिळतो आपल्याला. 10 कसा आला लक्षात घ्या, 9 अधिक 1 केला तर 10 होतो. 9 हा 3चा वर्ग आहे, 3चा वर्ग अधिक 1 केला तर 10 होतो. बघा 2च्या वर्गामधून 1 कमी केला पहिलं पद मिळतंय, त्याच्या पुढची संख्या 2च्या पुढची 3, तिचा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवला 10 येतोय. म्हणजे याचा अर्थ काय, पहिलं जे पद आहे ते एका संख्येचा वर्ग करून त्याच्यामधून 1 वजा केला तर त्याचे पुढचं पद आहे त्याच्या पुढची संख्या घेऊन तिचा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवला. तर बघा 8 आहे आपल्याकडे, बरोबर. 8 कसा आला? 9तून 1 वजा केला हा 8 आला. बघा इथं 2चा वर्ग होता, इथं आता 3चा वर्ग करूया आपण. 3चा वर्ग 9 वजा 1 केला 8 येतो. तर 3च्या पुढची येणारी संख्या आहे 4, 4चा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवला, 16 अधिक 1 17 हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 4. बघा समजला का? बघा नियम सहसंबंधाचा जो नियम होता तो अशा पद्धतीने वेगवेगळ्या नियमांचा वापर करून आपल्याला शोधून काढावा लागतो. थोडासा विचार जास्त करावा लागतो. सरळ आणि सकारात्मक पद्धतीने किंवा पॉझिटिव्ह दृष्टीने आपण विचार केला, सकारात्मक विचार केला तर आपल्याला उत्तरापर्यंत जाता येतं, सहजपणे आपण जाऊ शकतो. पण प्रॅक्टिस ज्याची जास्त असेल त्याला लवकरात लवकर उत्तर सापडतं. म्हणून प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, तुम्हाला अशा प्रकारचे उदाहरणं सहज चुटकीसरशी सोडवता येतील. त्यासाठी तुम्ही अथर्वश्रीचं पुस्तक वापरा. आपण हे जे प्रश्न बघतोय ते विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातून बघतोय. अथर्वश्रीचं पुस्तक आपल्याकडे आहे, विद्याभारती प्रकाशनचं पुस्तक आहे आपल्याकडे आहे, लक्षवेध प्रकाशनचं पण पुस्तक बऱ्याच विद्यार्थ्यांकडे आहे. तुम्ही या ठिकाणी नीट बघा, विविध प्रश्न सोडवा किंवा यूट्यूबवर जा, अनेक यूट्यूब चॅनल आपल्यासाठी उपलब्ध आहेत. अशा पद्धतीचे व्हिडिओ पहा, अशा पद्धतीचे प्रश्न कलेक्ट करा, समजून घ्या. समजलं नसेल, काही अडचण असेल तर केव्हाही आपण या व्हॉट्सअप क्रमांकावर आपल्या प्रश्नाचा क्लिअर असा फोटो पाठवून आपली शंका त्या ठिकाणी समजून घेऊ शकतात, शंकेचं समाधान करून घेऊ शकतात. चला जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. 1 4 तर 8 किती? 1 आणि 4 मध्ये काय रिलेशन आहे, तेच रिलेशन 8 आणि कोणत्या संख्येमध्ये आहे ते आपल्याला शोधायचे. तर बघा हा 1 आहे, एकाच्या पुढची येणारी संख्या 2, 2चा वर्ग 4 आहे. मग इथं 8 आहे, 8च्या पुढची संख्या 9, 9चा वर्ग 81 आहे. साधा आणि सोपा नियम आहे बघा, समजला का?
1, एकाची पुढची संख्या 1 अधिक 1 2, 2चा वर्ग केला 4 येतोय बघा. मग 8, 8च्या पुढची संख्या 8 अधिक 1 म्हणजे 9, 9चा वर्ग केला 81 आपलं उत्तर येतंय बघा. म्हणजे कळलं का बघा, हे जे पहिलं पद आहे या पहिल्या पदाची पुढची संख्या आपण घेतली 2, 2चा वर्ग केला दुसरं पद आपल्याला मिळालं. <coughs> सेम नियम वापरायचा, 8, 8च्या पुढचा नंबर 9, 9चा वर्ग केला 81 आपलं उत्तर येणार. जर नसेल 81 ऑप्शन मध्ये तर नियम चुकीचा आहे असं आपल्याला समजून घ्यावं लागतं. पुढचा कुठला तरी नियम शोधावा लागतो. नियम अनेक आहेत, अनेक आहेत, जेवढे शोधाल तेवढे नियम आहेत वेगवेगळ्या पद्धतीने. पण प्रश्न ज्याने तयार केलाय त्याने कोणता नियम वापरला तो नियम आपल्याला सापडला पाहिजे आणि त्या पद्धतीने उत्तर आपल्याला आणता आलं पाहिजे. जर समजा एकाच नियमाने दोन उत्तर येत असतील तर तो नियम चुकीचा आहे. आपण शोधलेल्या नियमाने उत्तर मिळत नसेल तो नियम चुकीचा आहे. अशा पद्धतीने आपण व्यवस्थितपणे नियम शोधणं गरजेचं आहे. प्रश्न तिसरा बघा, 3 11 तर 7 किती? 3 आणि 11 मध्ये जे रिलेशन आहे ते 7 आणि कोणत्या अंकामध्ये? तर बघा 3 त्रिक 9 अधिक 2 11 होतात, 7 त्रिक 21 अधिक 2 23 होतात. इथं नाही दिलं आपल्याला. मग आता करायचं काय, 3 आणि 11 कसा आला असेल? तर बघा 3चा वर्ग करा 9, 9 मध्ये 2 मिळवा 11, 7चा वर्ग करा 49, त्याच्यात 2 मिळवा 11, आपला 51, 51 आपल्या ऑप्शन मध्ये असेल तर आपला नियम तंतोतंत बरोबर आहे. लक्षात आलं का बघा नियम काय आहे? 3 पहिलं पद आहे, 3चा वर्ग करा त्याच्यात 2 मिळवा म्हणजे 3चा वर्ग 9 अधिक 2 11 उत्तर येत आहे. 7 आहे, 7चा वर्ग करा त्याच्यात 2 मिळवा 49 अधिक 2 म्हणजे 51 हे आपलं उत्तर आहे. ऑप्शन नंबर 4 बघा. खूप सोपे असतात प्रश्न, सहज आपल्याला सोडवता येतील असे असतात. फक्त आपलं मेमरी कार्ड, आपल्या बुद्धिमत्तेला चालना देणारे प्रश्न असतात. ज्याला जास्तीत जास्त उदाहरणं सोडवायची सवय असेल त्याला हे प्रश्न खूप सोपे वाटतील. 9-10 उदाहरणं सोडवले, सोडून दिलं म्हणजे आपल्याला प्रश्न यायला लागतील असं अजिबात नसतं. गणित किंवा बुद्धिमत्तेसाठी आपल्याला फक्त प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस महत्वाची असते. प्रश्न चौथा बघा, 6ला 18 तर 4ला किती? 6 18 तर 4 किती? 2 6 8 आणि 16. आता 6 आणि 18 मध्ये काय संबंध आहे? 6च्या तिप्पट 18 आहे, 4ची तिप्पट 12 होतो, 12 इथं दिलेला नाही, बरोबर. मग आता करायचं काय, 6 कसा आला, 18 कसा आला? तर लक्षात घ्या, 6चा वर्ग करा 36, 36ला 2 ने भागा 18 उत्तर येते. हाच नियम 4साठी वापरून बघा, 4चा वर्ग 16, 16ला 2 ने भागा 8, 8 जर आपल्या उत्तरात असेल तर आपलं उत्तर, आपला नियम बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3 बघा, कळतंय का बघा. प्रश्न पाचवा बघा, 4 आकडे संख्या आहेत, घाबरून जाऊ नका, अतिशय सोपा प्रश्न असू शकतो. म्हणून संख्या मोठी आली म्हणजे दचकून जायचं नाही, हिंमत सोडायची नाही, आत्मविश्वास ठेवायचा आणि प्रश्नाच्या उत्तराकडे पाहायचं. बघा याच्यात आणि याच्यात काय संबंध, 4-4 अंक तर आहेत पण खूप कठीण प्रश्न असं काहीच नाही. बघा एक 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 अंक बघा, 7 5 5 3 8 6 7 4 2. बघा 7चा 5 झाला, 5चा 3 झाला, 8चा 6 झाला, 4चा 2 झाला. प्रत्येकामधून -2 केलाय, 2 वजा केला बघा, 7तून 2 गेला 5, 5तून 2 गेला 3, 8तून 2 गेला 6, 4तून 2 गेला 2. मग इथं बघा आता 4, 4तून 2 गेला 2, 6 मधून 2 गेला 4, 7तून 2 गेला 5, 3तून 2 गेला 1, 2451 म्हणजे ऑप्शन नंबर 2 आपल्या या ठिकाणी बरोबर येतो बघा. अशा पद्धतीने सकारात्मक दृष्टीने जर पाहिलं तर आपण सहज उत्तरापर्यंत येऊ शकतो. पण मला जमणार नाही, मी सोडवू शकत नाही, मला याचं उत्तर येणार नाही, वेळ अपुरा पडेल म्हणून डायरेक्टली कुठला तरी पर्याय गोल केला तर उत्तर चुकू शकतं, योगायोगाने बरोबर बी येऊ शकतो, पण शेवटी त्या ठिकाणी सांगता येत नाही आपण कोणतं उत्तर गोल केलं तर. म्हणून काळजीपूर्वक विचार करा, सकारात्मक दृष्टीने विचार करा, योग्य दिशेने जा, उत्तरापर्यंत तुम्ही पोहोचाल. प्रश्न सहावा बघा, 25ला 37 तर 49ला किती? 25ला 37 दिलाय तर 49ला किती? आता तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसेल, हा वर्ग आहे, हा पण वर्ग आहे, हा 5चा वर्ग आहे, हा 7चा वर्ग आहे. तर इथं जर तुम्ही बघितलं तर हा 6चा वर्ग अधिक 1 दिसतोय बघा. म्हणजे 5च्या पुढची संख्या 6, तिचा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवलं, तर 8च्या पुढची संख्या 8, 8चा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवला तर उत्तर काय येणार आपलं, 64 अधिक 1 म्हणजेच 65, 65 आपलं उत्तर येणार बघा. प्रश्नाचा नियम समजला का बघा. पहिलं पद हे 5 या संख्येचा वर्ग आहे, त्याच्या पुढची संख्या 6 घेतली, 6चा वर्ग करून त्याच्यात 1 मिळवला, 37 म्हणजे 37 आपल्याला मिळतोय. मग 49 हा 7चा वर्ग आहे, 7ची पुढची संख्या 8 येते, 8चा वर्ग करा, 64 अधिक 1 करा, 65 म्हणजे 65 आपल्याला उत्तर मिळणार. सातवा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण काही मोजके प्रश्न घेतो, आणि हेच प्रश्न परीक्षेत येतील असं अजिबात नाही. ह्या पद्धतीचे समसंबंध दर्शवणारे प्रश्न परीक्षेत येणार. मग ते कसे सोडवायचे, आपण या ठिकाणी जे वेगवेगळ्या पद्धतीचे उदाहरणं घेतोय, कोणत्या उदाहरणात कोणता नियम असतो, म्हणून सगळे उदाहरणं शेवटपर्यंत नीट अभ्यासायचे, लेक्चर शेवटपर्यंत बघायचं आणि प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आणि अशा पद्धतीचे प्रश्न शोधण्याचा प्रयत्न करायचा, ते सोडवायचे. आणि परीक्षेत अशा पद्धतीचे कुठला ना कुठला एखादा प्रश्न संख्या बदल करून आला तर आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, या पद्धतींचा वापर करायचा आहे. तर आपल्यासाठी सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला भेट द्या. इयत्ता 8वीच्या NMMS परीक्षेशी संबंधित गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञानाचे सर्व घटक त्या ठिकाणी स्पष्टीकरणासह उपलब्ध आहेत. सराव प्रश्नपत्रिका सोडून दाखवल्या आहेत. मागील वर्षाच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतलेल्या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांच्या उत्तरसूची उपलब्ध आहेत. पहा, समजून घ्या. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. इयत्ता 8वीचे स्कॉलरशिप परीक्षेचे व्हिडिओ आहेत, इयत्ता 5वीचे आहेत आणि इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेशी संबंधित अनेकविध व्हिडिओ उपलब्ध आहेत. इतरांना शेअर करा, त्यांचा पण फायदा कसा होईल ते आपण या ठिकाणी पाहूया. चला प्रश्न क्रमांक 7 कडे जाऊया. 8 28 तर 64ला किती? 8 28 64ला किती? जसं आपण इथं बघितलं, हा 5चा वर्ग आहे, हा 7चा वर्ग आहे. तसं बघा इथं हा 2चा घन आहे, हा 4चा घन आहे. 2च्या पुढे येणारी संख्या आहे 3, 3चा घन करा 27, त्याच्यामध्ये 1 मिळवा 28 होतोय. ते 4च्या पुढची संख्या आहे 5, 5चा घन करा, त्याच्यात 1 मिळवा 125 अधिक 1 म्हणजेच 126 हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 4. आठवा प्रश्न बघा, 8 81 तर 64ला किती? परत एकदा इथं बघा, परत सेम संख्या आली बघा 8, परत सेम संख्या आली 64, म्हणजे हा 2चा घन आहे, बरोबर, हा 4चा घन आहे. सेम टू सेम उदाहरण आहे, फक्त थोडा बदल काय झाला तो बघा. इथं 3 घ्या, 2 नंतर 3 घेतला, इथं बी 3 घेतला, इथं 28 होते, 3 घनामध्ये 1 मिळवला होता. इथं हा 3चा चौथा घात आहे बघा, 3 त्रिक 9, 3चा पहिला घात 3, 3चा दुसरा घात 9, 3चा तिसरा घात 27, 27 1 81 बघा.
हा 4चा तिसरा घात आहे, 4च्या पुढे येणारी संख्या 5, 5चा चौथा घात 5, 25, 125 आणि 125ला 5ने गुणलं 625 होतात, म्हणून 5चा चौथा घात येणार 625. पुन्हा एकदा ऑप्शन नंबर 4 आला. योगायोगाने बघा 1 2 3 ठिकाणी ऑप्शन नंबर 4 आला, म्हणजे याचा अर्थ असं नसतं की 4 नंबरचा ऑप्शन बरोबर आहे, कुठलाही ऑप्शन बरोबर येऊ शकतो योग्य पद्धतीने उत्तर काढलं तर. प्रश्न 9वा बघा, 42ला 72 तर 156ला किती असेल, म्हणजे 156च्या जोडीत किती असेल ते बघूया. 42 आणि 72 या ज्या संख्या आपण बघितल्या तर नीट बघा, लक्षात घ्या. 6चा स्क्वेअर करा 36, त्याच्यामध्ये 6 मिळवा 42 होतात. 6च्या पुढे 2ने मोठी असलेली संख्या घ्या 8, 8चा वर्ग करा 64, त्याच्यात 8 मिळवा 72 होतो. बघा हा नियम आहे इथं. मग आता आपल्याला इथं 156 दिला आहे, 156 हा 144 मध्ये 12 मिळवून तयार होतो, म्हणजेच 12चा वर्ग अधिक 12 केलेला आहे तर 156 मिळतो. बघा 6 8 12 आहे तर 12च्या अगोदरची संख्या आपल्याला घ्यायची 10, 10चा वर्ग अधिक 10 करायचा आहे, म्हणजे 100 अधिक 10 करायचं आहे, 110 हे आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर 3. बघा नियम समजला का? बघा 6चा वर्ग अधिक 6 42, 6च्या मध्ये 2 मिळवा 8, 8चा वर्ग 64 अधिक 8 72, 12चा वर्ग 144 अधिक 12 156. अगोदरची संख्या विचारली, 12 मधून 2 कमी करा 10, 10चा वर्ग 100 अधिक 10 110. दहावा प्रश्न बघा थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे. 507 आहे, 337 आहे, 209 हे प्रश्नचिन्ह आहे. 507ला 337. आता या संख्या नीट बघा, यांचं निरीक्षण करा. 507 ही 512च्या जवळची संख्या आहे, 337 ही 343च्या जवळची संख्या आहे, 209 ही 216च्या जवळची संख्या आहे. तर बघा इथं लक्षात घ्या, 512 कसा आला, 8चा घन आहे, कितीचा घन आहे, 8चा घन आहे, त्याच्यातून 5 वजा केले 507 येतात. बघा 343 हा 7चा घन आहे, एकने कमी केली बघा संख्या, 8 होता 7 घेतली, याच्यातून 5 कमी केले, याच्यातून 6 कमी केले. बघा 8चा घन वजा 5 आहे, एकने कमी करा 7चा घन वजा 6 आहे, पुढे चला 216 हा 6चा घन आहे, त्याच्यामधून 7 वजा करा बघा, 5 6 7 209 येतो बघा. 216 मधून 7 गेले 209 आला, बरोबर. मग आता पुढे काय होणार बघा, 8 7 6 5, पाचाचा घन आणि त्याच्यातून 8 कमी करा बघा, 8 7 6 5, ज्यांचे घन केले त्या संख्या उतरत्या क्रमाने, जे वजा केले तर बघा 5 6 7 8 वजा करायचे. मग 500 पाचाचा घन आहे तुमचा 125, त्याच्यातून 8 वजा करा 117 आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 3. तर अशा पद्धतीने आज आपण या भागात समसंबंध संख्यांमधला कसा असतो याचे नमुना दाखल 10 प्रश्न समजून घेतले. पुन्हा एकदा पुढच्या लेक्चरला अजून समसंबंध संख्यांच्या बाबतीत कसा असतो, अजून वेगवेगळ्या प्रकारचे नियम कोणते आहेत याच्यावर आधारित अजून काही सराव प्रश्न आपण पुढील लेक्चरला या ठिकाणी अभ्यासू आणि उद्याच्या दिवशीच आपण संध्याकाळी ते लेक्चर घेऊ. म्हणून पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत या ठिकाणी आपण थांबूया. Okay, bye.